हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या नेताजी सुभाषचंद्र बोस इंडोर स्टेडियम मध्ये आज सकाळी साडेसहा वाजता अकराव्या जागतिक योग दिवसाचे आयोजन उत्स्फूर्तपणे पार पडले. मंडळाचे प्रधान सचिव पद्मश्री प्रभाकरराव वैद्य, सचिव प्रोफेसर डॉक्टर माधुरीताई चेंडके व कोषाध्यक्ष degree college of physical education महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीनिवास देशपांडे, योग विभाग प्रमुख डॉक्टर सुनील लाबडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या योग दिनाला असंख्य लहान मोठ्यांनी सहभाग घेत एक पृथ्वी एका निरोगी आरोग्याकरिता सामूहिकपणे योग साधला. या योग दिनाला भाजपचे सुनील खराटे, नितीन बोबडे, सहाय्यक उपायुक्त महानगरपालिका यांच्यासह विविध क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या योग विभागाद्वारे सामान्य योग अभ्यासक्रम प्रशिक्षक अंतर्गत भारतीय तत्वज्ञान संशोधन परिषद यांच्या सहयोगाने आयोजित जागतिक योग दिनाला योगगुरू डॉक्टर अरुण खोडसकर यांनी उपस्थितीत सर्व लहान मोठे योग साधकांना विविध आसन व योगची शास्त्रीय माहिती दिली. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, degree college of physical education महाविद्यालय, विदर्भ आयुर्वेदिक महाविद्यालय, अमरावती महानगरपालिका, पतंजली योग समिती, मंडळाचे अभियांत्रिकी महाविद्यालय यांच्या संयुक्त सहभागातून सर्व पदाधिकारी, प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत जागतिक योग दिनी निरोगी आरोग्याचा मंत्र आत्मसात केला. विशेष म्हणजे आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चोपकर, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अंजली राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली दोनही महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.